आमच्या समाजातल्या लोकांना कळलेली नाही. केवळ पेन, पुस्तक आणि चार भिंतीच्या आतमध्ये बसून घेतलं जाणारं शिक्षण म्हणजे खरं शिक्षण नव्हे, तर तुमच्यातल्या सुप्त गुणाला चालना देणारा प्रत्येक क्षण आणि क्षण म्हणजे खरं शिक्षण आहे. माझे अण्णाभाऊ साठे फक्त 4 दिवस शाळेमध्ये गेले, पण त्यांच्या नावाचे अभ्यास केंद्र रशियामध्ये चालतात. माझी बहिणाबाई कधी शाळेमध्ये गेली नाही, माझे गाडगे बाबा कधी शाळेमध्ये गेले नाही, पण त्याच्या नावाची विद्यापीठं चालतात. पण आज आम्ही स्वतःला हुशार म्हणणारं, साधी डिग्री जर घ्यायची म्हटली तर आमच्या पोरांची ताकद निर्माण होत नाही. पण एक जबाबदार पालकांनो, तुमच्या समोर माझं एक प्रामाणिक स्पष्ट असं मत आहे की तुमचा पोरगा शाळेमध्ये किती हुशार होता यापेक्षा तो जीवनामध्ये किती यशस्वी आहे याला महत्त्व आहे. कारण कोटाच्या राजस्थानमध्ये जी पोरं आत्महत्या केलेली आहे त्यांची पर्सेंटेज तपासून पहा, 90च्या वर आहेत सर्वांना. मग ती पोरं हुशार नव्हती का? तरी त्यांनी आत्महत्या का केली? प्रचंड नैराश्य आहे, भविष्याचा काही विचार नाही त्यांच्या मागे. काय करावं आपण, चाललो कुठे? आजची सध्याची शिक्षणाची व्यवस्था अशी झालेली आहे, पुस्तकामध्ये प्रश्न, गायडामध्ये उत्तर, शासनाची व्यवस्था घोका आणि उत्तरपत्रिकेत वोका. आम्ही फक्त कागदी घोडे तयार करतो की त्यांना जगण्याचा नवा दृष्टिकोन आमच्या शिक्षणाच्या माध्यमातून देतो, या तरुणांना नवा जगण्याचा संदेश देतो. हा मात्र आम्हाला आजच्या निमित्ताने समजून घ्यावा लागेल. एक स्टॅटिस्टिक डाटा तुमच्यासमोर मांडतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतोय. इथे सन्माननीय मार्गदर्शक अध्यक्ष साहेब आहेत, त्यांच्यासमोर मी काय बोलावं हा मोठा माझ्या मागे प्रश्न होता, पण हे अनुभव आहेत आमचे. 2013ला विद्यार्थ्यांनी, सुशिक्षित विद्यार्थ्यांनी केलेल्या आत्महत्येचा आकडा आहे 6034 एका वर्षात. आणि हाच आकडा दैनिक लोकसत्तेने जो प्रस्थापित केला 2023ला प्रकाशित केला तो आकडा आहे 13,634. दुप्पट पटीने आत्महत्या वाढलेल्या आहेत. बरं, ज्या पोरांनी आत्महत्या केल्या त्यांचे जे सुसाईड नोट्स आहेत हे विश्वास नांगरे पाटलांनी आपल्या मुलाखतीमध्ये दाखवलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आमच्या सामाजिक दबावामुळे, अभ्यासाचा ताण आहे, आम्ही नैराश्यात आहोत, व्यसन आहे, आमच्यासमोर भविष्यासाठी स्वप्न नाही आणि म्हणून आता आमच्याकडे फक्त शेवटचा टर्निंग पॉईंट उरलेला आहे, म्हणजे आता आणि आता आत्महत्या करणे. तरुण पोरं आत्महत्या करत चाललेली आहेत. आम्ही चाललो कुठे ह्या गोष्टीचा विचार करावा लागेल. परिवर्तन आहे, परिवर्तन होणार आहे. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, त्याला ॲक्सेप्ट करा की नका करू. 1980ला शाळेच्या महाविद्यालयाच्या मुख्याध्यापकांना विचारण्यात आलं की तुमच्या शाळेच्या पोरांच्या समस्या काय आहेत, तेव्हा 1980ला शिक्षकांनी सांगितलं की आमच्या शाळेतल्या पोरांच्या समस्या आहेत, होमवर्क करत नाही, यांना पुस्तकाची किंमत नाही, यांना संपत्तीची किंमत नाही, त्या तेव्हाच्या समस्या होत्या. हाच प्रश्न जेव्हा 2015ला शाळेच्या मुख्याध्यापकांना विचारण्यात आलं तर त्यांनी सांगितला, पहिली समस्या बलात्कार, दुसरी समस्या गर्भपात, तिसरी समस्या एड्स, चौथी समस्या